हा कागद फिक्की शाई आणि कुणाच्या.
बोबडे परिवाराकडून पाच हजार मुलांना मुलांना.
तर मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे परीची गॅदरिंग. ऐकू येत असून टाक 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 करतोय. तर परीचा गेटअप बघायचा आहे तुम्हाला, कशी नटली. किती गाणी घेतल्यात बाळा?
दोन.
दोन गाणी.
हा, दोन्ही बी गाण्यात आहे.
आणि आणि उखाणा? उखाणा पाठ झालेत ना?
उखाणा तीन. तीन.
गॅप देऊन उखाणा बोलायचा कसा?
गॅप देऊ.
हा सर, सगळं सगळं जोडायचं नाही, थोडा गॅप देऊन बोलायचं.
पप्पा
तर आता तुम्हाला परी दाखवतो मी. तर कशी दिसते म्हणा मी,
कशी दिसते मी?
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा.
व्हिडिओ शॉर्ट पर बघा आणि माझी गॅदरिंग विसरू नका बघाय.
हा शेवटपर्यंत.
ही नवीन व्हिडिओ यायला लागलाय, तुम्ही नक्की बघा.
हा ह्या वेळ नंतर गॅदरिंगचा डान्स वगैरे दिसल म्हणावा.
हा,
कोणतं गाणं आहे ती सांगता येणार नाही म्हणावा, पण कॉपीराईट पडते बाळा.
उंगली पक
तू गाणं सांग, तू सांग.
उंगली पकड के आणि काय म्हणतो हो.
<laughs>
पप्पा तिकडे बघा कोणाले.
आता इकडे कोण आलंय? तुझी मैत्रीण आहे.
ज्ञानू ज्ञानू
तर ओके, बघा म्हणा शेवटपर्यंत व्हिडिओ.
बघा शॉर्ट पर्यंत व्हिडिओ.
हा तर परीचा लुक कसा वाटला आहे?
पप्पा मी नख सुद्धा.
डान्सचा लुक आहे ना?
हा डान्स चालू काय
हा हे एका डान्सचा लुक आहे. तर तीन नंबरलाच गाणं आहे.
पप्पा?
हम्म हा
ही कशाच आहे सांगू का? ही खुश नसीबवाला आहे.
खुशनसीबवाला.
हा, ह्याचा लुक आहे ती. आणि ती उंगली पकडी मध्ये ती चांदीची फ्रॉक आहे.
अच्छा, फ्रॉक आहे वय.
हा
मग वेगवेगळं आहे काय?
हा, वेगळं वेगळं आहे.
आणि उखाण्याला
उखाण्याला साडी.
तीन गेटअप आहेत का?
हा,
आणि बुक बिक लागली तर जेवून घे की.
मम्मी घेणार आहे खायला.
अगं पण खा की तरी. लाडू खाती का? लाडू खाती का?
तर काय झालं मग?
अडकलं का?
आई निघलं.
निघलं का? निघलं का? लाडू खाती का?
नको, मी खाल्ला.
शेंगदाणे लाडू खा की.
मम्मीला भात चारला, भात चारला.
हा भात चारला आजीनं काढला का फोटो?
हा काढला.
काढला का?
हा,
हा कशी दिसते म्हणा आजी. मी तुम्हाला दाखवतो.
तिकडं टेज पण
ह्या बघा, इथनं दिसतेच बघा. थांबा झूम करतो जरा. ह्या बघा, दिसला का टेज?
डन डन हा पप्पा.
आणि परी झाली बघा सगळी तयारी. तो का वाचतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
सर्वांना सस्नेह नमस्कार, सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. खरं तर एवढा दिमागदार कार्यक्रमामध्ये मी व्यत्यय आणते, सर्वांची क्षमस्व आहे. मला एवढ्या सुंदर कार्यक्रमात कार्यक्रमात सगळ्यांचं अभिनंदन करायचा मोह आवरला नाही, त्याच्यामुळे मी कार्यक्रमाच्या आयोजकांची त्यांना म्हणजे त्यांना विनंती केली आणि मग मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथे उभे आहे. खरं तर एवढा सुंदर कार्यक्रम एखाद्या जिल्हा परिषद शाळा करू शकते, हे एक सुंदर उदाहरण तुम्ही सर्व समाजासमोर ठेवले, खूप खूप कौतुक. आणि खरं तर असे कार्यक्रम मुलांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास देतात. आणि खरं तर हा कार्यक्रम एका शाळेचा वाटत नाहीये, तर इथल्या प्रत्येक कुटुंबातला सोहळा वाटतोय, कारण तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम केला. सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि सगळ्यांचं अभिनंदन. कार्यक्रम खूप यशस्वी होतोय, खूप छान होतोय. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते. आणि आजच्या कार्यक्रमाला प्रत्येकजण बक्षीस देते, पण मला मलाही तो मोह आवरला नाहीये. मी तुम्हाला अगदी माझ्याकडून छोटीशी छोटीशी माझ्याकडून भेट असेल, बोबडे परिवाराकडून पाच हजार मुलांना मुलांना गोड जेवण देण्यासाठी मी सरांना पाच हजार पाठवीन. आणि त्याच्यानंतर माऊली शिक्षण संस्थेकडून इथल्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला स्कूल बॅग भेट देण्यात येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय सावित्री.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खरोखरच नेतृत्व आणि दातृत्व असं असावं आणि.
महिला मंडळांनो, मी तुम्हाला उखाणे म्हणत आहे, तुम्ही शांततेने ऐका. कोरा कागद फिक्की शाई अजून कुणाच्या तांब्यात नाही. कोरा कागद सरकारी कायदा, यांचं नाव घेताना त्यात तुम्हाला काय फायदा? चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा. मी लगीनच करत नाही बोंबलत.
<laughs> वा, काय तू.
तर मित्रांनो, इकडे दावा तुमचं थोबाड. तर वस्तीवरल्या प्रत्येक बायांनी किती रुपये घे किती रुपये साडी आणली?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाच्या किती बाय बायका होत्या?
आता मोजत बसते का?
<laughs> दहा बारा बायका होत्या. प्रत्येकाने तीन तीनशे असे घालून सगळ्यांनी अशा साड्या घातल्या होत्या. परी, ए बाळा, काय इकडे इकडे काय झालं? भूक लागली का झोप लागली? ओय.
तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. भूक बिले लागली. अजून चालू आहे कार्यक्रम तिकडं.
अजून नऊ गाणे राहिले.
अजून नऊ गाणी. आता किती वाजले त्या?
हम्म.
दहा अकरा साडे अकरा वाजते त्या.
दहा अकरा साडे अकरा वाजता.
खूप छान कार्यक्रम झाला, खूप मस्त डान्स बसवला. परीचा पहिल परीचं पहिलंच वर्ष आहे, स्टेज डेअरिंग वगैरे केली.
शिवाजी महाराजांचा किती छान होता.
फक्त काय झालं, लय वेळ ती सत्कार समारंभ चालू असताना खुर्चीवर बसली, त्याच्यामुळं तिला ती भीती निर्माण झाली. करायचं तेच केलं तिनं. दोन उखाणे छान घेतले आणि तिसऱ्या उखाण्याला गाळपाटली. <laughs> तर नेक्स्ट टाइम आम्ही इथं लय तयारी केली, ती लय लय मरणाची तयारी केली, पण शेवटी कसं आहे, ती लहान आहे आणि त्याचं फर्स्ट टाइम होता.
तिच्या वयाच्या मानाने तिने छान.
तिच्या वयाच्या मानानं लय भारी केलं. का तर स्टेजवर मी पण लहानपणी गाणी घेतली होती, पण मला तर एवढी काहीच डेअरिंग नव्हती, एकदम मला महाग ठेवलं. <laughs> त्यामुळे माझ्या पोरीनं भरपूर छान केले, मला खूप समाधानी आहे. पुढच्या वेळेस अजून दणकेबाज ट्रेनिंग घेऊया तिची. तुम्हाला तर माहिती आहे का तर व्हिडिओमध्ये काम करणं आता घरातल्या घरात करतो आम्ही, जास्त माणसं असल्यावर तिने कधी कामच केलं नाही ना, public scene, public stage daring, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आला. बघूया, आमचे तिला भरपूर ट्रेनिंग चालू आहे, भरपूर हिंमत देतोय तिला. भविष्यकाळात खूप मोठी स्टार व्हावी, खूप मोठी अभिनेत्री व्हावी, हे तर माझं खूप मोठं स्वप्न आहे. बघा, भूक लागली का झोप लागली काहीच बोलायला जाऊन झोपायच लागली. बाय बाय बोल बाळा, तर बाय करते. ओके बाय मित्रांनो.